मी उमेश कुदर, स्टार फील्ड क्रॉप सायन्स कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे आलेलो आहे. आज दिनांक आहे बघा नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. शामराव होळकर या दादांच्या शेतावरती आपण आलेलो आहे. या दादांनी स्टार फील्ड क्रॉप सायन्स कंपनीचं रोमी ट्वेंटी वन हे वाण लावलेलं आहे आणि आत्तापर्यंत याचे सहा तोडे त्यांनी केलेले आहे आणि सातव्या तोड्यासाठी अशी आवक लागलेली बघा, बघू शकता आपण, सातव्या तोड्याला अशी आवक लागलेली आहे. तर बघू शकता आपण, खरोखर एकदम जबरदस्त हे वाण आहे. फ्रूट आणि फ्रूटची चकाकी आपण बघू शकता, भरपूर प्रमाणात याला आवक लागलेली आहे. तर माझी इतर शेतकऱ्यांना विनंती राहील भाऊ, तुम्ही कोणताही वाण लावत असाल त्या शेजारी स्टार फील्ड क्रॉप सायन्स कंपनीचं न्यू हायब्रिड वाण रोमी ट्वेंटी वन हे एकदा अवश्य लावून बघा. अशा प्रकारे सध्या आवक लागलेली आहे मिरचीला. सहा तोडे या दादांनी केलेले आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे बघा, एक लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसातच तोडायला येते आणि त्यानंतर आठ दहा ते बारा दिवसाला तिचा तोडा येतो. खरोखर एकदम जबरदस्त हे वाण आहे स्टार फील्ड क्रॉप सायन्स कंपनीचं न्यू हायब्रिड वाण रोमी ट्वेंटी वन. अजूनपर्यंतही त्याच्यावर व्हायरस नाही आहे. शिवना या परिसरामध्ये आजूबाजूचे पूर्ण प्लॉट गेलेले आहे आणि अजूनपर्यंत हा प्लॉट आपला टिकून आहे रोमी ट्वेंटी वनचा. तर माझी इतर शेतकऱ्यांना विनंती राहील बा, तुम्ही कोणताही वाण लावत असाल त्या शेजारी रोमी ट्वेंटी वन हे वाण एकदा अवश्य लावून बघा. धन्यवाद.